नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. महाराष्ट्र ओपन स्टेट तायक्वांदो चॅम्पियनशिप स्पर्धा 2024-25मध्ये वीर तायक्वांदो अकॅडमी पनवेलचे घवघवीत यश. जगाच्या पाठीवर शेकडो खेळांचे प्रकार आहेत. यातच तायक्वांदो हा खेळही अत्यंत महत्त्वाचा आहे. सुरुवातीला या खेळाकडे दुर्लक्ष केले असले तरी आता मात्र या खेळाला केंद्र व राज्य शासनाने विविध शासकीय क्रीडा स्पर्धेत समाविष्ट केले आहे. तसेच हा ऑलिम्पिक खेळ देखील आहे. स्वसंरक्षणासाठी उपयुक्त असलेल्या खेळातून शारीरिक, मानसिक व बौद्धिक विकास घडून येतो. महिलांना आत्मनिर्भर होण्याचे हे एक माध्यम आहे. तसेच तायक्वांदो ही भारतातील सर्वात लोकप्रिय आणि सरावलेली मार्शल आर्ट आहे. Head height kick, jumping spinning kick आणि जलद लात मारण्याच्या तंत्रावर जोर देऊन पंचिंग आणि लात मारण्याच्या तंत्राद्वारे वैशिष्ट्यीकृत आहे. अशा या लोकप्रिय होत असलेल्या खेळात दिनांक 7 जानेवारी ते 11 जानेवारी 2025 रोजी अहिल्यानगर, जिल्हा अहमदनगर येथे पार पडलेल्या महाराष्ट्र ओपन स्टेट तायक्वांदो चॅम्पियनशिप स्पर्धेमध्ये वीर तायक्वांदोच्या मुलांनी बाजी मारली आहे. विविध वजन गटात झालेल्या या स्पर्धेत वीर तायक्वांदो अकॅडमीच्या विविध वजनी गटात कुमार वीर भोईर अंडर 48 kg पुरुष सुवर्णपदक, श्रीजय भगत अंडर 63 kg पुरुष रजत पदक, कुमारी विभा म्हात्रे अंडर 22 kg महिला रजत पदक, कुमार तनिष चौरसिया अंडर 164 हाईट पुरुष रजत पदक, कुमार तंजित शेख 078 kg पुरुष रजत पदक, तसेच कुमार निहाल भोईर अंडर 80 kg पुरुष कांस्य पदक, कुमार मुस्तफा शेख अंडर 51 kg पुरुष कांस्य पदक, कुमारी गौरी स्वामी अंडर 42 kg महिला कांस्य पदक अशा प्रकारे विविध पदकांची कमाई करून आपल्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. त्याचप्रमाणे कुमार वीर भोईर, कुमार श्रीजय भरत, कुमारी विभा म्हात्रे, कुमार तनिष चौरसिया व कुमार तंजित शेख यांची स्टेट गोल्ड मेडल असून राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. स्पर्धेतील चमकदार कामगिरी केलेल्या वीर तायक्वांदो अकॅडमी पनवेलचे अध्यक्ष हरेश्वर भगत, पनवेल शहर तायक्वांदो पनवेलच्या अध्यक्षा ॲडव्होकेट प्रज्ञा संदीप भगत आणि वीर तायक्वांदो व पनवेल शहर तायक्वांदोचे सेक्रेटरी संजय भोईर, वीर तायक्वांदोचे उपाध्यक्ष हेमंत कोळी, वीर तायक्वांदोचे खजिनदार संदीप भगत, वीर तायक्वांदोचे सदस्य निखिल भोईर, गणेश शिंदे यांनी विजेत्यांचे हार्दिक अभिनंदन करून पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, पनवेल.